परीक्षा म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा. या परीक्षेसाठी वर्षभर मेहनत केली जाते, पण कधीकधी अनपेक्षित परिस्थितीमुळे मेहनत वाया जाण्याची भीती निर्माण होते. अशीच एक थरारक आणि तितकीच प्रेरणादायी घटना पश्चिम बंगालच्या कोलकाता शहरात घडलेली आहे, जिथे एका पोलीस अधिकाऱ्याच्या प्रसंगसावधानामुळे एका विद्यार्थिनीचे शैक्षणिक वर्ष वाचलेले आहे. संकटाची वेळ आणि विद्यार्थिनीची हतबलता. कोलकातामध्ये राहणाऱ्या विद्यार्थिनीची ही घटना आहे. ज्या दिवशी तिचा पेपर होता त्याचवेळी तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तिच्या आजोबांचे निधन झाले होते. घरातील सर्व नातेवाईक अंत्यसंस्काराच्या विधीसाठी बाहेर गेले होते. त्यामुळे ही मुलगी परीक्षेला जाण्यासाठी घरात एकटीच उरली होती. मनावर आजोबांच्या निधनाचे दुःख आणि समोर परीक्षा होती. अशा कठीण परिस्थितीत ती घराबाहेर पडली. मात्र दुर्दैवाने तिला केंद्रावर पोहोचायला उशीर झाला, म्हणजे परीक्षा हॉलपर्यंत पोहोचायला तिला उशीर झाला. परीक्षा सुरू व्हायला अवघी दहा मिनिटे शिल्लक होती आणि रस्ता बराच लांब होता. वेळेत पोहोचलो नाही तर परीक्षा हुकेल आणि वर्ष वाया जाण्याची भीती होती. विद्यार्थिनी हावडा ब्रिजजवळ भर रस्त्यात रडू लागली. ती येणाऱ्या जाणाऱ्यांकडे मदतीची याचना करत होती, पण गर्दीच्या वेळी तिला मदत मिळणे कठीणच होते. देवदूच्या देवदूताच्या रूपात आलेले पोलीस बघा मग. त्याचवेळी हावडा ब्रिज ट्रॅफिक गार्डमध्ये तैनात असलेले इन्स्पेक्टर चक्रवर्ती हे आपल्या कर्तव्यावर होते. त्यांचे लक्ष रडणाऱ्या आणि गोंधळलेल्या त्या मुलीकडे गेले. त्यांनी तात्काळ तिच्याजवळ जाऊन विचारपूस केली. तेव्हा त्यांना समजले की ती तिची परीक्षा आहे आणि हातात फक्त दहा मिनिटे आहेत. तेव्हा त्यांनी एक क्षणही वाया घालवला नाही. इन्स्पेक्टर चक्रवर्ती यांनी त्या मुलीला सन्मानाने आपल्या अधिकृत पोलीस वाहनात बसवले, पण ट्रॅफिकमुळे पोहोचणे कठीण होते. त्यावर त्यांनी एक अभूतपूर्व निर्णय घेतला. त्यांनी कंट्रोल रूमशी संपर्क साधून त्या मार्गावर ग्रीन कॉरिडॉर तयार करण्याची विनंती केली. आता तुम्हाला तर ग्रीन कॉरिडॉर माहीत नसेल तर ग्रीन कॉरिडॉर हा अवयव प्रत्यारोपण म्हणजेच ऑर्गन ट्रान्सप्लांट किंवा गंभीर रुग्णांच्या रुग्णवाहिकेसाठी दिला जातो, जिथे सर्व सिग्नल मोकळे करून दिले जातात. एका विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी पोलिसांनी ही विशेष सोय उपलब्ध करून दिली. पोलिसांच्या त्या वाहनाचे सुसाट वेगाने रस्ता कापला आणि बरोबर साडे अकरा वाजायच्या म्हणजेच त्या वर्गात ती पोहोचली होती. इन्स्पेक्टर चक्रवर्ती यांनी तिला केवळ पोहोचवले नाही तर तिचे मनोबल वाढवून परीक्षेसाठी शुभेच्छाही दिल्या. सोशल मीडियावर मग कौतुकांचा वर्षाव झाला. ही घटना जेव्हा कोलकाता पोलिसांनी आपल्या अधिकृत फेसबुक पेजवर शेअर केली तेव्हा ती वणव्यासारखी पसरली. नेटकऱ्यांनी अशा पोलीस अधिकाऱ्यांना देशाला अभिमान आहे अशा प्रतिक्रिया दिल्या. खाकी वर्दीच्या मागेही एक हळवे आणि मदतीला धावून जाणारे हृदय असते. या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले. आजोबांच्या निधनाने दुःख विसरून ती मुलगी परीक्षा देऊ शकली. याचे संपूर्ण श्रेय इन्स्पेक्टर चक्रवर्ती आणि कोलकाता पोलिसांच्या तत्परतेला जाते. ही घटना आपल्याला शिकवते की संकटाच्या वेळी जर योग्य मदत मिळाली तर कोणतेही आयुष्य, कोणाचेही आयुष्य बदलू शकते.